नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल Vita परिसरात नशेचे इंजेक्शन, गोळ्या आदींच्या माध्यमातून अनेक तरुण व्यसनांच्या आहारी जात आहेत. अनेक घरातील तरुण नशा करून आई वडिलांना शिवीगाळ, मारहाण करण्याच्या घटना घडत असल्याच्या चर्चाही होत आहेत. Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी DYSP Vipul Patil यांच्या मार्गदर्शनाखाली जिगरबाज पोलीस टीमच्या माध्यमातून नशेखोरीची पाळेमुळे उकरून काढली असताना अनेक शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना नशेखोरीपासून लांब राहण्याचे आवाहन केले आहे. आज DYSP Vipul Patil यांनी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि पोलीस टीम बरोबर Vita आणि परिसरातील अनेक सायकल ग्रुपचे सदस्य सायकल घेऊन सकाळी 7 वाजता पोलीस ठाण्यात जमले. तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, तासगाव रोडवरून मुल्ला गल्ली, उभी पेठ, पाण्याची टाकी, karad रोडवरून नेवरी नाका, पुढे शिवाजीनगर, नेवरी रोड, परत नेवरी नाका, मॉडर्न हायस्कूल, वन विभाग कार्यालय, चौंडेश्वरी चौक, सावरकर नगर, Khanapur रोड व परत छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी भव्य सायकल राईड काढली. यावेळी सायकल स्वारांनी दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा यासारख्या अनेक घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नशामुक्तीसाठी पोलीस रस्त्यावर उतरून विविध प्रकारे समुपदेशन करीत असताना विट्यातील या भव्य दिव्य सायकल रॅलीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या रॅलीने Vita आणि परिसरातील सायकल रायडर किती मोठ्या संख्येने आहेत हेही दिसले. विट्यात अनेक सायकल ग्रुप असले तरी सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते यांनी Vita सायकल असोसिएशन हा मोठा ग्रुप स्थापन करण्याची घोषणा केली. एकूणच सायकल प्रेमींच्या माध्यमातून नशेखोरी विरुद्धच्या या रॅलीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, मी विपुल पाटील, DYSP Vita. Police महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज 13 ऑगस्ट 2025 रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये Vita शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रगचा वापर टाळला पाहिजे आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा.
नशा करी जीवनाची दुर्दशा, नशा करी जीवनाची दुर्दशा, ची गोळी करी जीवनाची होळी, मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी.
Vita शहर तसेच Khanapur तालुक्याला एक चांगला संदेश देण्याचं काम या सायकल रॅलीमार्फत करण्यात आलं. या ठिकाणी थांबायचं आहे. या ठिकाणी सांगता होणार आहे.
सर्वांना सूचना की आपला सायकल वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं एका लाईनमध्ये लावून घ्यायची आहे. आपले पदार्थ विरुद्ध दिनाच्या अनुषंगानं व्यसनापासून दूर राहायचं, व्यसन करू नका, आपल्या संसाराची
आवाज कुणाचा?